नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही एक वेगळा आणि छान असा बेत केलेला आहे, तोही चुलीवरची भाकरी, पिठलं आणि ठेचा. तर चला मग पाहू.
आई नाही नाही, तू घरनं दही आणलेस तर मठ्ठा कर ना दह्याचा.
हा चालेल, मठ्ठा पण बनवू आपण.
हा.
आई, विरले खोले का ग?
मधुरा, थोडा कढीपत्ता तोडून घे, आपल्याला झुणका करायचा आहे ना, तर लागणार आहे.
हा आई.
दोनच कड्या तोड, आपल्याला काय रोजच येतो शेतात. छान बघून दोन तीन.
हे बघ, अजून एक तोडते. हे बघ, कवळे कवळे छान आहेत.
बस मधुरा, जास्त पण खोल करू नको.
नाही नाही, जागा केले.
मी डेरा करून.
हे बघ.
हा मधुरा, तू मला मदत करणार आहेस ना? तू मला एक एक साहित्य देत राहा का तू तू इथं बस.
हा थांबा, मी जळण ठेवते. मोठे मोठे जळण आणले थोडे. काय काय आणू तुला?
नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही एक वेगळा आणि छान असा बेत केलेला आहे, तोही चुलीवरची भाकरी, पिठलं आणि ठेचा. तर चला मग पाहू.
आई नाही नाही, तू घरनं दही आणलेस तर मठ्ठा कर ना दह्याचा.
हा चालेल, मठ्ठा पण बनवू आपण.
हा.
मधुरा, तुम्हाला लसूण सोलून दे.
हा दे आई, मी सोलून देते तुला.
थांब मी तुला फोडून देते, तोपर्यंत मी जरा कढईला तेल लावून घेते.
आता पहिला आपल्याला काय करून घ्यायचं आहे, ठेचा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण आपण मिरच्या तोडून घेऊ. आता आपल्याला खरडा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे आपण तेल घालून घेऊ. आता आपण पहिला मिरच्या भाजून घेऊ. त्यात जिरे घालून घेऊ आपण. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. लसणी दोन तीन पाकळ्या. आता आपण हे छान परतून घेऊ. आपण ही रानातली ताजी ताजी कोथिंबीर तोडलेली होती मगाशी, ती आता मी आपण खरड्यामध्ये घालायची म्हणून निवडून घेते पहिला. आता आता मी मस्तपैकी आता कोल्हापुरी ठेचा बनवणार आहे. आपण हे छान मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत, मस्त तेलामध्ये छान परतून घेऊया. मधुरा, मला एवढी कोथिंबीर धुवून दे ग तिकडून.
दे ग.
मधुरा, आपण कुठलीही भाजी विकत आणू दे किंवा शेतातली असू दे, कुठलाही भाजी आयटम असू दे, कुठलंही फळ असू दे, पहिला आपण धुवून घ्यायचं, हे कायम लक्षात ठेव. हा, आता ही शेतातली असली तरी पण मी धुवून घेतलेली.
हाय. आई हे घे धुवून झालं.
कोथिंबीर बी चिरून मी ह्याच्यामध्ये टाकते, ते पण मी छान परतून घेते. हे पहा, आता मिरच्या माझ्या किती छान भाजल्या गेलेल्या आहेत. मधुरा, झणझणीत ठेचा पाहिजे ना तुला, तर मग हे बघ, अशा पद्धतीने छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला.
हा. हम्म.
मिरची, लसूण, कोथिंबीर, मोठं मीठ असेल तर मोठं मीठ घालायचं. हा, आणि छान आपण परतून घ्यायचं.
हा.
आता हे मी काढते, छान परतलेलं आहे. ठसका पण सुरू झालाय, म्हणजे झणझणीत आपला होणार आहे आता. आता हे सगळं जिन्नस काढून घेते. आता आपण मस्त की खलबत्त्यामध्ये ठेचा ठेचून घेऊ.
अरे तू खलबत्त्यात काय करते?
हे ना मिरचीचा ठेचा आहे. आता आपला ठेचा छान तयार झालेला आहे. मातीचं भांडं आणलेलं आहे, त्यामध्ये मी काढून घेते, म्हणजे तो खराब होणार नाही.
चला आता आपण पिठलं करून घेऊ. त्यासाठी मी आता कांदा चिरून घेते. आपल्याला पिठलं बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी तेल घालून घेते. पहिला दोन चमचे तेल घातलेलं आहे. आपलं छान तेल कडलं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी छान कडली त्यामध्ये आपण जिरे घालून घेऊ. कढीपत्ता, जो कांदा चिरलेला होता तो घालून घेऊ. तिखटासाठी आपण जो खरडा मगाशी बनवलेला होता तो आपण खरडा घालून घेऊ. आता छान परतून घेऊ. आता आपण छान असं खमंग पिठलं करून घ्यायचं आहे, झणझणीत एकदम. त्यासाठी मी आता खरडा टाकून मस्तपैकी आता पिठलं बनवणार आहे. पिठलं भाकरी म्हटलं की खूपच आवडतं. आता त्यामध्ये आपण थोडी हळद घालून घेऊ, थोडी हिंग पावडर घालून घेऊ. आता छान आपला कांदा परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊ. छान कांदा परतल्यावर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की मग पीठ आपण घालून घ्यायचं त्यामध्ये. पाण्याला उकळी येस तोपर्यंत मी, कारण पिठल्यामध्ये काय होतं, गाठी होतात. गाठी होऊ नये म्हणून मी काय करते, थोडं असं पातळ लिक्विड, जसं आपण भजीला पीठ करतो त्या पद्धतीने पीठ बनवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या तयार होत नाही. अशा पद्धतीने आपण जसं भजीला पीठ बनवतो त्या पद्धतीने मी पिठल्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपल्याला जेवढा हवा आहे त्या पद्धतीने मीठ टाकून घ्या. छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हे पीठ बनवून घेऊन हटून घेऊ असं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आता हे छान आपलं पिठलं तयार होत आहे. रटा रटा शिजवून घेऊया आपण छान मस्तपैकी पिठलं चुलीवरचं. तर थोडी कोथिंबीर घालून घेते त्यामध्ये.
हे पहा किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि आपलं पिठलं तयार झालेलं आहे.
आई, वास लय छान यायला लागलाय पिठल्याचा.
हो ना,
कलर पण मस्त आलाय बघ ह्याचा.
अगं चुलीवरचं पिठलंच खूप छान लागतं माहिती का. आधी पूर्वी आपली आई काय करायची, चुलीवर पिठलं भाकरी करायची तर आम्ही लई छान आवडीनं खायचं. आपली अर्धी भाकरी जास्तच जायची रोजच्या पेक्षा. हे पहा आता आपलं छान पिठलं तयार झालेलं आहे. आता मी काढून घेते आणि मस्तपैकी आता चुलीवरची आपल्याला भाकरी बनवायची आहे. त्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे, चुलीवर तवा तापायला ठेवलेला आहे. आता हे ताजंच पीठ असल्यामुळे मी गार पाणी घालून मळणार आहे.
ए आई, मला भाकरी करायला शिकव ना.
बघ काय करायचं माहिती काय, पीठ पहिला चाळून घ्यायचं छानपैकी. मी हे चाळून आणलेलं पीठ होतं ना, आणि आपलं ताजं पीठ असेल तर आपण गरम पाणी घालायचं नाही.
हा.
आणि जर शिळं पीठ असेल म्हणजे दोन आठवड्याचं पीठ असेल तर ते काय करतात, भाकरी करताना चिरतं मळताना, म्हणून आपण त्याला गरम पाणी घ्यायचं.
हम्म. हा.
आपल्या गावाकडे त्याला उतवणी म्हणतात.
हा का?
गरम पाण्याची उतवणी घ्यायची. आता आपण हे छान चरा चरा मळून घ्यायचं पीठ, कारण हे आपण कारच दळून आणले ना, मग त्यामुळे हे आता हे चिरणार नाहीत आपल्या भाकरी.
हा.
तर आपण हे छान मी परत मळून घेते पहिला. हे बघ, हे बघ आता आपलं हे छानसर आपलं पीठ असं मळून झालेलं आहे.
हा.
मग आता आपण काय करायचं, आपल्याला जेवढा गोळा घ्यायचा आहे तेवढा गोळा पीठ काढून घ्यायचा, बाजूला ठेवायचा. मग हे पीठ आहे ना खाली असं घालून घ्यायचं पहिला, म्हणजे आपला हात चिटकत नाही.
हा.
हम्म आणि हे आपण असंच गोल सरकून करून घ्यायचं. आलं का लक्षात तुझ्या? आता आपला छान तवा तापला काय बघण्यासाठी आपण थोडं पाणी घालून घेते. हा छान तापलेला आहे आपला तवा. आता आपण काय करायचं, हे अशा पद्धतीने काढून घ्यायचं. ठीक? आणि भाकरी टाकली की आपण पटकन थोडंसं पाणी लावून घ्यायचं सगळी भाकरीला
पाणी का लावतात बरं?
शिजण्यासाठी.
हो.
कडे चारी बाजूने पाणी लावून घेतलं की थांबायचं, कारण हे पाणी सुकून द्यायचं. ती वरची भाकरी होस तोपर्यंत नेहमी लक्षात ठेवायचं, आपली ही दुसरी भाकरी तयार पाहिजे.
हा.
हा तोपर्यंत पाणी लावून घेतलं ते सुकून जातं. निखाऱ्यावर अशी ही भाकरी ठेवून द्यायची आणि आपण ही दुसरी भाकरी तयार घालून घ्यायची.
आई, भाकरी किती टम फुगल्या बघ.
छान फुगली ना?
हा.
चुलीवरच्या भाकरीची चव पण छान लागते माहितीये का? चुलीवरची आपली भाकरी, पिठलं आणि खरडा तयार झालेला आहे. आता आपण माठातनं पाणी घेऊन थंडगार मठ्ठा कसा बनवायचा ते तुम्हाला मी दाखवते. चला मग पाहू. आता आपल्याला मठ्ठा बनवायचा आहे, त्यासाठी मी एक दोन तीन पाकळ्या लसूण घेते, तिखटासाठी मिरची घेते, थोडे जिरे टाकून घेते आणि हे पूर्ण ठेचून घेते. हे मी मठ्ठ्यासाठी मसाला पहिला बनवून घेत आहे. आपला हा मसाला तयार झालेला आहे, ते मी दह्यामध्ये घालून घेते. दह्यामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण चवीसाठी साखर घालून घेते, सेंदूर मीठ आहे हे पण घालून घेते आणि पूर्ण हे फेटून घेते पहिला.
आपण त्यामध्ये तो मसाला टाकलेलाच होता पहिला. आता हे मीठ, साखर, मसाला, दही एकत्र करून छान फेटून घेते. आणि जे आपण थंडगार माठातलं पाणी काढलेलं होतं ते मी यामध्ये घालून घेते. छानपैकी मी आता रवीनं फेटून घेते. आता जसा लग्नातल्या पंक्तीत मिळतो त्या पद्धतीने आपला मठ्ठा तयार होईल. आपण बाहेरून कुठून आलो आणि जर घरात जर मठ्ठा तयार असेल तर आपल्या शरीराला खूपच गारवा देणारा हा पदार्थ आहे मठ्ठा. तुम्ही घरी नक्की करून पहा अशा पद्धतीने मठ्ठा. आपला छान आता हा मठ्ठा फेटून झालेला आहे. तर आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर घालून झालेली आहे, आता आपण छान हलवून घेऊ. आपला असा थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे. आता आपण सर्व जेवायला घेऊ. ही माझी चुलीवरची भाकरी केलेली आहे. थंडगार माठातलं पाणी घेऊन मठ्ठा बनवलेला आहे. चुलीवरती पिठलं आहे, ठेचा बनवलेला आहे. आता आपण मस्तपैकी हे सर्व करू. आता आपण पहिला झुणका घालून घेऊ. आता आपण खाऊन बघायचं आहे कसं झालेलं आहे. आता आपण हे मठ्ठा ओतून घेऊ. माझं गावरान ताट तयार झालेलं आहे. चुलीवरची भाकरी, पिठलं, करडा आणि थंडगार मठ्ठा तुम्ही जरूर करून पहा. मधुरा, खाऊन बघ कसं झालंय आपलं.
आई, पिठलं आणि भाकरी खूप छान लागते.
चुलीवरची आहे ना ती, त्यामुळे छान लागते. मठ्ठा पण पिऊन बघ.
हो थांब. मठ्ठा पण छान झालेला आहे आई.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.